तर मंडळी, आज आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि बघू शकतात आपण आता मंदिराजवळ आलेलो आहे, कालच्याच मंदिराजवळ आलेलो आहे, बघू शकतात. आणि आज फुल अशी यात्रा भरलेली आहे. तर आपण आता यात्रेमध्ये जाऊ, तिकडं पाळणे वगैरे आहे, तर आपण पाळणे बघू आता. आणि इथं मंदिर आहे समोर, बघू शकतात. आपला कारागीर माणूस यात्रेमध्ये फिरायला आलेला आहे, बघू शकतात. आणि हे बघा त्यांचे दोन्ही मुलं, हां ते पण फिरायला आले. हां हे बघा, हे काका आहे, ते पण आले यात्रेमध्ये फिरायला. आणि ही मिसेस, हां हां तर बघा आपल्या मिस्त्रीचे मिसेस आहे. तर आज ते पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आलेले आहे. तर चला आता यात्रा चालले का फिरायला? हां तर चला यात्रा फिरायला चालले ते. चला आपण पण बघू आता किती यात्रा भरली, काय भरली. इथं आता दर्शन घेत आहेत लोक, बघू शकतात. छान पद्धतीने आज दर्शन घेतात. आपण काल पण आलेलो होतो, काल काय याच्यात असं हार वगैरे नव्हते घातलेले. तर बघा छान पद्धतीने असे आता हे करतायत, सगळे पूजा करतात इथं आज. तर मंडळी, आपण जसं काल म्हटलं होतो पाच पांडवची यात्रा आहे, तर बघू शकतात इथं आहे पाच पांडवाचं मंदिर आहे, बघू शकतात. तर चला आपण आता जाऊ यात्रेमध्ये. मंडळी, इथं लहान पोरांचे फोटो काढू शकतात. तर बघा इथं अशी छोटीशी गाडी इथं, त्याच्यावर लहान पोरांचे फोटो काढू शकतात. आणि फोटो काढायचे जे आहे तर ते चाळीस रुपये घेतात एका कॉपीचे. तर लहान पोरांना घेऊन या इथं आणि फोटो काढून घ्या. मंडळी, एकदम असं छोटंसं बाळ कसं मस्त बसलंय आणि बघा फोटो काढतंय त्याचा. बघा किती छान पद्धतीने असं खेळतात. तर छान इथं फोटो काढून देतात ते भाऊ. हे बघा इथं आहे ते भाऊ छान पद्धतीने असे फोटो काढून देतात. बघा किती लहान बाळाचा एकदम छान असा फोटो काढला, तर बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने यात्रा भरली. अरे बापरे, ब्लॉग चालू केलं केलं बघा मित्रच भेटला समोर. हे बघा हा एक वायकर. तर बघा मित्र आणि त्यांची फॅमिली चालली बघा यात्रेमध्ये. तर बघू शकतात अशा पद्धतीने यात्रा भरलेली आहे. बघा समोर गर्दी, पाठीमागं पण खूप गर्दी आहे, पूर्ण तिकडे एक किलोमीटर पाठीमागे आहे. आणि आपण इथं आलो आता जवळ, इथं आहे आता पाळणे वगैरे. तर बघा, तर आपण आता जाऊ तिथं.
मौत के कुएं में बुलेट गाड़ी, मौत के कुएं में फर्स्ट टाइम बुलेट गाड़ी, मौत के कुएं में एनीथिंग is कारनामे, खतरों के खिलाड़ी, मुकाबला जिंदगी मौत का। देखना जरा चाहती हो आगे चलिए जल्दी चलिए, चंद मिनटों के बाद मौत के कुएं में चलावे।
खतरों के खिलाड़ी, खतरों के अंदर, खतरों के चैंपियन लो मौत के कुएं में पहली बार। अगले मिलेगा टिकट यहाँ जमाना देख रहा है, आप भी जाओ देख रहा मौत का कुआं बुलेट वाला।
तर बघू शकतात मंडळी, इकडे आहे लहान लहान पोरांच्या खेळण्या आणि इथं एकदम खतरनाकवाला मोठा पाळणा आहे, बघू शकतात. आणि माझा आवाज थोडा कमी येईल. तर बघा अशी कचाकच भरलेली गर्दी आहे बघा, आणि खूप याचा आवाज येईल. हां, तर हे बघा मित्र मंडळी भेटलेले आहे, हे एन्जॉय करतात लहान लहान पोरं, बघू शकतात. आणि इथं लहान पोरांची रेल्वे आहे, पन्नास रुपये. तर बघू शकतात पन्नास रुपये तिकीट आहे ह्या रेल्वेचं, बघू शकतात. आणि बघा कशी गर्दी, बघा किती छान पद्धतीने गर्दी भरलेली आहे. हा डान्स पाळणा आहे, याचा पण आपण तिथं जाऊन विचारू किती तिकीट आहे बघा. तर बघा मंडळी,
जिंदगी आगे तो कभी मौत पीछे,
तर बघा मंडळी इथं दिलेलं आहे दोन मिनिटामध्ये याच्यावर लटकायचं आहे, म्हणजे याच्यावर होल्ड करून राहायचं आहे. पाचशे रुपये इनाम भेटणार आणि हे फक्त पन्नास रुपयामध्ये तिकीट आहे याचं. तर बघू शकता तिथं. आणि डान्स पाळणा चालू झालेला बघू शकतात. तर आपण आता त्याचं तिकीट विचारू, कारण खूप गर्दी आहे, माझा आवाज खूप कमी येईल मंडळी. तर बघा इथं हे तिकीट घर आहे डान्स पाहण्याचं. तर दादा किती तिकीट आहे तिकीट? तर बघा साठ रुपये तिकीट आहे. तर मस्त आनंद घेऊ शकता तुम्ही साठ रुपयामध्ये डान्स पाहण्यामध्ये. तर हे बघा बरीच गर्दी झालेली इकडे. आणि ती बघा आमच्या गावातली पोरी पण आहे. तर हे बघा, तर बघा यांनी साठ रुपयाचं तिकीट खरेदी केलेले आहे आणि चाललं आहे. बसायला चाललं का इकडे? किती रुपये तिकीट आहे?
एक बार
तिकीट किती रुपये? तिकीट तिकीट पचास. तर पन्नास रुपये तिकीट आहे, बघू शकता त्याचं पन्नास रुपये तिकीट आहे.
और दो बार देख लिया ना ये मौत का कुआं तो पूरे के पूरे खुश हो जाओगे।
तर बसले.
आगे चलेंगे हेलो, आगे जाओ साहब, टिकट यहाँ मिलेगा ऊपर से।
तर या याचं नाव आहे टोरा टोरा, बघू शकता टोरा टोरा आहे,
आगे जाओ माता बहने जल्दी चलो भाई चलो, और इधर आ जाओ, इधर आ जाओ माता बहने, मौत के कुएं के पास आ जाओ।
तर बघू शकता ते सगळे. तर बघा सुरू झालेलं आहे, बघू शकतात,
और सुनो गाड़ियों का आवाज सुनो पहले, आकार देखो सामने पचास का टिकट है, छोटे छोटे नानू नानू बच्चों का टिकट नहीं लगेगा।
आनंद घेतात. आता
हेलो माता बहने, अभी ये फर्स्ट टाइम पहली बार बुलेट वाला मारुति कार वाला।
तर हे बघा हे भाऊ आहे त्यांच्यातले आहे. तर बघा चार माणसं आहे, एक तिकडे आहे, एक तिकडे आहे. कितना? तर चाळीस रुपये घेतात बघा एका मुलाचे. आणि मुलं बघा कसे छान पद्धतीने असे उड्या मारतायत बघा.
चलो भाई चलो, टिकट बनाओ भाई साहब,
तर चला याला काहीतरी काय, तर चला आता इकडे जाऊ आपण.
टिकट बनाओ यहाँ से पचास रुपए का। जल्दी आ जाओ, हेलो जल्दी आ जाओ माता बहने भाई साहब, जल्दी आ जाओ, प्रोग्राम स्टार्ट होने वाला है, चालू शुरू होने वाला है।
तर बघा इथं पन्नास रुपये तिकीट आहे, पन्नास रुपये तिकीट आहे. मोत का कुवा म्हणतात त्याला, मोत का कुवा आहे. तर बघू शकतात.
जिंदगी मौत के खेले, हेलो जिंदगी मौत के प्रोग्राम में बुलेट गाड़ी कलाकार वहां चलाएंगे जहां पानी का एक बोट नहीं रुकता।
आणि हे बघा हे चालवणार आहे, हे चालवतात.
जिंदगी मौत से खेलने वाली लड़की, चला टिकट लाओ, शुरू होने वाला है, जल्दी टिकट बना लो, जल्दी टिकट बना लो। हेलो।
आता पन्नास रुपयाचा आपण आता तिकीट घेऊ बघा आणि बघू आपण आता मध्ये जाऊन.
मौत के कुएं के पास जल्दी आ जाओ, स्टार्ट होने वाला टिकट यहाँ से मिलेगा रुपए का।
तर बघा आपण पन्नास रुपयाचं तिकीट घेतलेलं आहे.
चला भी छोटे पांच साल के बच्चों का टिकट नहीं लगता।
हो यांना तिकीट देऊ. बघा आपण तिकीट दिलेलं आहे आणि चाललोय आपण आता आतमध्ये.
कंपनी मालिक ने छोटे छोटे बच्चों का टिकट माफ कर दिया। जल्दी आ जाओ, फ्री कर दिया छोटे छोटे पांच साल के बच्चों का टिकट। जल्दी टिकट लाओ। एक कराओ, खेल में मजा ना आए, प्रोग्राम अच्छा ना लगे, पैसा वापिस गारंटी के साथ।
तर बघा अशा पद्धतीने खाली बघा.
चला जल्दी।
आणि आपण आता चाललोय मोत का कुवा बघायला, कारण बाहेरून काही दिसत नाही मोत का कुवा, बाकीचं दिसतंय बाहेरून पण मोत का कुवा काही दिसत नाही बाहेरून त्याच्या.
का कुआं है, मौत की खाई है, एक कराओ मौत का शिकंजा है।
आणि हे बघा <laughs> आपले माणसं भेटलेले, ते पण आले बघायला.
सरकार ने कानून ने पर्ची इधर मिलेगा, मौत के कुएं का टिकट यहाँ मिलेगा।
तर बघा वरचा नजारा बघू शकतात, जबरदस्त नजारा आहे बघू शकतात.
पचास रुपए का टिकट है, जल्दी चलाओ और जल्दी पहुंचो।
तर चला आपण आता चालू व्हायची वाट पाहतोय. चालू झालं का आपण लगेच व्हिडिओ घेऊ. बघा छोटे छोटे मुलं पण बघायला आले.
पचास रुपए का टिकट है, पचास रुपए का लो।
हा हे बघा बघा हाय.
के
तर मोत का कुवा बघायला आला काय? हा
गरीब खड़ी दीवार पर चला देख रहा है। चला जल्दी चला भाई साहब, जल्दी आ जाओ। देखना है, जाना है, जल्दी टिकट लो भाई।
तर बघा आपली काकी पण आलेली आहे, काका पण आले बघू शकतात. बघा पंटर पण आलेला आहे. हे बघा काका पण आलेले आहे. हा हा एकटा आहे ना. तर ते पण बघायला आले बघा आता मोत का कुवा. हा
पूरा मेला घूम लो, पूरा मेला ढूंढ लो, ऐसा खेल ऐसा।
तर बघा इथं लहान लहान पोरं मस्त होडीचा आनंद घेत आहेत. बघा कसं मजा वाटते का रे? हा तर बघा त्याला मजा वाटते बघा खेळायला.
तर बघा किती छान पद्धतीने असं काढलेलं आहे बघा, म्हणजे गोंधून घेतले भाऊनी. तर बघा किती छान असं त्रिशूल काढलेलं आहे. आणि बघा इथं मस्तपैकी टेडी बेड आहे बघा, किती छान छान आहे. तर बघा तर बघा अशा पद्धतीने पाठीमागं भरपूर अशी यात्रा भरलेली आहे. खूप गर्दी आहे यात्रेमध्ये. रविवार असल्यामुळं आज बाजार पण आहे, रविवारचा बाजार पण आहे आणि यात्रा पण आहे. टेडी आहे इकडे, भरपूर असे टेडी बेडच आहे बघा. आणि छान पद्धतीने गाडी आहे. ह्याच्या पाठीमागं बघू शकतात आपण स्पीकर दिलेला आहे, आपण ब्लूटूथ लावून आणि स्पीकरने गाणे पण ऐकू शकतो. मागं टेडी बेड लावलेले छान पद्धतीने असे. इकडे पण टेडी बेड आहे बघू शकतात. तो हे भाई आहे, यांच्याजवळ बघा हे गाड्या विकायला आहे बघू शकतात. आणि टेडी बेड विकायला आहे. त्याच्यानंतर बघा इथं बॅट वगैरे विकायला आहे. आणि हे बघा, तर बघा बघा इथं छान पद्धतीने असं या भाऊकडं पण आहे, गाड्या बघू शकतात आणि छान असे आहे. तर कितीला गाडी आहे भाऊ ही?
ये साढ़े पाँच सौ का
हा, तर साडेपाचशे रुपयाला गाडी आहे. तर साडेपाचशे रुपयाला गाडी आहे ही. आणि द्यायचा रेट आहे त्यांचा किती?
ये साढ़े चार
तर साडेचारशेमध्ये देणार ते आपल्याला ही गाडी.
देने देना।
छान पद्धतीने डी जे साऊंड आणि हा घ्या.
ये ये लाइटिंग वाला भी है,
हा, त्याच्यात लाईटिंग वगैरे चालते बघू शकतात.
ये देखो, ये ये लाइटिंग वाला, ये ये डीजे लाइटिंग वाला है, ये लाइटिंग का, ये लाइट बैठता है इसमें।
हां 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 तर हे बघा याच्यात लाईट पेटते, एल ई डी लाईट लावलेली आहे याच्यामध्ये.
हाँ, एल ई डी का लाइट।
तर छान पद्धतीने अशी गाडी बघू शकतात. तर चला इकडं पण हे बघा टेडी बेअर विकता इकडं पण भाऊ, तर बघू शकतात. इकडं पण हे बघा हे त्यांचं शॉप आहे. तर बघा पाठीमागं सगळ्याचं शॉप आहे बघू शकतात. छान पद्धतीने असं तिथं सगळे टेडी बीट लावलेले आहे बघा.
Hi guys.
हां, तर बघा हे पण गाडी विकतायत. तर बॉल घेऊ शकतात हे. हां बघा बॅट आहे विकायला. कितीला आहे भाऊ बॅट?
साढ़े तीन सौ का, ढाई सौ का जाता है पहले।
हा, तर बघा साडेतीनशे त्यांची सांगायची किंमत आहे, अडीचशेपर्यंत देतील आपल्याला. तर हे बघा ट्रॅक्टर आहे इथं मस्त. हा, तर चला झाली का यात्रा, झाली का? चला. तर बघा बाजार असल्यामुळे बघा किती मस्त भत्ते भरून ठेवलेले भाऊनी. तर बघा किती छान पद्धतीने इथं खजूर आहे, परत जिलेबी आहे, दहीवडे आहे, लाडू आहे. याला रेवड्या म्हणतात, रेवड्या म्हणतात. तर बघा आता छान पद्धतीने दिसतंय दुकान बघा. आणि बाजार असल्यामुळे भत्ता खूप बांधून ठेवला त्यांनी, कारण भत्ता खूप लोक घेतात.
या झाला वाटा, झाला वाटा, झाला वाटा.
हां
ये आला घ्यायला होऊन राहिलं.
हां हां एकदम छान अशा पद्धतीने आता आवाज देईल बघा. काय काय कसं कसं सांग रे भाऊ.
लाल पुडी घ्या, लाल पुडी घे, लाल पुडी घे.
तर बघा
कोंबड्या मसाला घ्या, बोकड्या मसाला घ्या, मसाला घे. जाऊ नका गाठा मसाला भारी आट. काठी मुशी का मला मसाला नाही जमाय. एकदा खाशी दोन टाइम मुरशी. फक्त नजी वाले कोंबड्या मसाला घ्या, बोकड्या मसाला घ्या, मसाला घे.
तर बघा हे मसाला विकू राहिला भाऊ आणि आवाज बघा किती छान आहे त्याचा आवाज. तर चला आता पुढे बघू आपण अजून.
तर मंडळी कोबीचा गठ्ठा बघा केवढा मोठा आहे, बघू शकता तुम्ही. मी हातात घेतो, हातात येईल का तो माझ्या? हां, तर बघा कोबीचा गठ्ठा बघा किती मोठा आहे. भाऊ कितीला आहे कोबीचा गठ्ठा भाऊ? हां, तर बघा तीस रुपयाला गठ्ठा आहे, बघा केवढा मोठा आहे. बघा इथं कधी छान असे काळे काळे द्राक्षे बघू शकतात. हा घड द्राक्षाचा बघा, या मावशी विकताय तिथं. आणि भाजीपाला बघा,
वीस ला सांगा.
भरपूर भाजीपाला इथं, एकदम हिरवागार भाजीपाला बघू शकतात. आणि एक तर छान पद्धतीने असं बघा एकदम गरम झालेलं तेल. आणि भाऊ बघा आता जिलेबी काढतायत बघा. तर बघा छान पद्धतीने अशी काढली बघा. आणि आता याच्यातून याच्यात टाकणार, मग पाक आहे ना हे, आता त्या पाकमध्ये टाकणार आणि मग नंतर अशी जिलेबी इकडे आपल्याला खायला तयार होणार.